केज तालुक्यातील जोळबन या गावातील प्रगतशील शेतकरी म्हणून अमोल बापू करपे हे सध्या प्रसिद्धीस आलेले आहेत. सेंद्रिय शेती करणारे बापू, घोड्यावाले बापू, डाळिंबवाले बापू, पपईच्या बागेवाले बापू अशी ओळख या अमोल करपे या तरुण शेतकऱ्याची होत आहे. सेंद्रिय पद्धतीने शेतीमध्ये विविध उत्पादनं ते घेतात. यामुळे अंबाजोगाई, लातूर, औरंगाबाद इत्यादी ठिकाणाहून ग्राहकांकडून आणि व्यापाऱ्यांकडून या बापूंना फोन येतात व ही सेंद्रिय उत्पादनं खरेदी केली जातात. शेती नियोजन करून केली तर नक्कीच परवडते असे बापू म्हणतात. आत्महत्या करण्याची शेतकऱ्यांना गरज नाही, शेतीला पूरक असलेले जोडधंदे त्याकरता चालू केले पाहिजेत असे म्हणणाऱ्या या बापूंनी कुक्कुटपालनसुद्धा चालू केलेले आहे. शेतीवर अधिक लक्ष देता यावे म्हणून ते शेतामध्येच फार्म हाऊसमध्ये राहतात. वेगळ्या पद्धतीच्या शेळ्या पण बापूंनी सांभाळलेल्या आहेत. अत्यंत समाधानी असलेल्या या अमोल बापू करपे यांची भेट न्यूज वन चॅनलने कृषी वार्ता या कार्यक्रमाच्या अनुषंगाने घेतलेली आहे. तर मग पहा काय म्हणतात हे बापू शेतीबाबत.
केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. जर निश्चय अगदी ठरलेला असेल आणि एखादी गोष्ट आपण करण्यास ठाम असाल तर या जगामध्ये अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. फक्त आपला आपल्यावर विश्वास पाहिजे आणि ज्या लोकांचा स्वतःवर विश्वास आहे अशीच माणसं काहीतरी वेगळं करू शकतात. आज न्यूज वनची टीम केज तालुक्यातील जवळबन या ठिकाणी दाखल झाली आहे. आपल्यासमोर आहेत प्रगतशील शेतकरी अमोल बापू शिवाजीराव करपे, की जे की उच्च शिक्षित आहेत, परंतु या ठिकाणी त्यांची जी काही घरची जी वडिलोपार्जित शेती आहे ही शेती पारंपरिक पद्धतीने न करता त्यांनी ती शेती बागायती करण्याचा निर्णय घेतला आणि आज त्यांच्या शेतामध्ये डाळिंब आहेत, पपई आहे, त्याचबरोबर या शेतीला जोडून असणारे जे काही उद्योग आहेत, जसं की या ठिकाणी कुक्कुटपालन असेल, त्यानंतर शेळीपालन असेल, त्यानंतर आधुनिक प्रजातीचे या ठिकाणी श्वान असतील, असं हे जे व्यक्तिमत्व आहे म्हणजे या ठिकाणी शेती आणि शेती लगत असणारे जे काही उद्योग आहेत त्या उद्योगात स्वतःला अगदी झोकून दिलं आहे आणि त्यांनी दाखवून दिलं आहे की शेती हीच श्रेष्ठ आहे, नोकरी ही कनिष्ठ आहे. कारण आपण आपल्या कर्तृत्वाने काय श्रेष्ठ आणि काय कनिष्ठ हे आपण ठरवून ठरू शकतो आणि जगाला आपण दाखवू शकतो की कुठलाही उद्योग असेल या जगातला तो श्रेष्ठच असतो, पण कसणारा काम करणारा माणूस हा चांगला पाहिजे. ज्याच्याकडे चांगुलपण आहे तीच व्यक्ती या ठिकाणी काहीतरी चांगलं करू शकते. आणि या केज तालुक्यातील जवळबन या ठिकाणचे जे काही प्रगतशील शेतकरी आहेत, अमोल बापू करपे यांनी दाखवून दिलं आहे की मी काय करू शकतो. न्यूज वनची टीम या ठिकाणी अमोल बापू करपे यांच्या शेतावर दाखल झाले आहे आणि आपण एक रोखठोक मुलाखत त्यांची आयोजित केली आहे. त्यांना काही प्रश्न आपण विचारणार आहोत. सर्वात पहिला असा प्रश्न आहे की डाळिंब शेती किंवा पपई शेती, जी बागायती तुमची जी शेती आहे, या बागायती शेतीकडे, हॉर्टिकल्चरकडे तुम्ही कशा पद्धतीने वळालात ते न्यूज वनच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
2012पासून शेती करतो मी. अगोदर सगळं ऊसाचं क्षेत्र होतं, पण त्याच्यानंतर जे ऊस एकशे झाला, कारखानदारी आली, ऊसाचे प्रश्न अवघड झाले, लेबरचे प्रॉब्लेम अवघड झाले, त्याच्यामुळं थोडं म्हणलं हॉर्टिकल्चरकडं वळावं आणि डाळिंब सारखं पीक असेल, पपईसारखं पीक असेल किंवा खरबूज असेल, टरबूज असेल, की जे की पीक समजा 2.5-3 महिन्यामध्ये तर टरबूजसारखं पीक निघतंय, त्याच्यातून 100% काही ना काही पैशाचा 100% सोर्स आहे असं निघतंय असं पाहिलं आणि त्याच्यामुळे ह्या पिकाकडे वळलो.
जे जे काही नवं ते माझ्या शेतात हवं आणि शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग ते करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोगातून त्यांनी दाखवून दिलं आहे की या ठिकाणी शेती ही खरंच परवडणारी आहे. यानंतरचा पुढचा आपण प्रश्न विचारूया की बापूजी, तुमच्या शेतामध्ये जी काही डाळिंब शेती आहे किंवा जेव्हा पपई शेती आहे, या सगळ्या गोष्टीचं जे काही व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन कशा पद्धतीने चालतं ते प्रेक्षकांना सांगावं.
माझी जी शेती आहे ती 100% म्हणजे नैसर्गिक शेती आहे आणि केमिकल कुठलंच वापरत नाहीत. लेंडी खत, कोंबडी खत, गांडूळ खत, शेणखत, फक्त याच्यावरच शेती करतो मी. आणि फवारणीला सुद्धा गोमूत्र असेल, तुमचं गाईचं ताक असेल, याच्यासाठी सगळं म्हणजे सेंद्रिय प्रकार, सेंद्रिय करण्याचे 100% सेंद्रिय करण्याचा माझा मानस आहे आणि पुढील 2-4 वर्षामध्ये आहे ती टोटल शेती सेंद्रिय करणार आहे आम्ही.
पाहिलं आपण की अमोल बापू करपे हे सांगतायत की यांची शेती ही पूर्णपणे सेंद्रिय आहे. या ठिकाणी निघणारं जे काही उत्पादन आहे, डाळिंब असेल किंवा पपई असेल किंवा कुठल्याही प्रकारचे फळं असतील, हे सेंद्रिय पद्धतीने पिकवले जातात. यासाठी कुठल्याही रासायनिक खतांचा किंवा औषधांचा उपयोग ते करत नाहीत आणि म्हणून त्यांच्या या फळाला, मालाला अगदी केज तालुकाच नव्हे तर बीड जिल्ह्यातून अगदी बीड जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा त्याला मागणी आहे. कारण आपण पाहतो आज की बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी वेगवेगळे फळशेती करतात, परंतु त्यासाठी लागणारं जे काही औषध आहे हे टोटली रासायनिक असतं, जे की शरीराला डॅमेज करतं. आणि याच गोष्टीचा अभ्यास करत अमोल बापू करपे यांनी ठरवलं की या गोष्टीला कुठेतरी फाटा द्यावा आणि माणसाच्या आरोग्यासाठी, माणसाच्या भल्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी एक चांगली शेती, ती म्हणजे सेंद्रिय शेती. आणि या माध्यमातून ते आज शेतीमध्ये कसत आहेत. निश्चितपणे त्यांचं जे काही उत्पादन आहे ते दर्जेदार आहे, लोकांना आवडेल असं आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की एक शेतकरी ते एक प्रगतशील शेतकरी या प्रवासाबद्दल न्यूज वनच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
शेती तर सर्वजण करतात, पण असं वेगळं काय करायची जिद्द होती. वडिलोपार्जित शेती आहे, वडील पण चांगली पहिल्यापासून शेती करतात. त्याच्यानंतर थोडं याच्यामधून सुधारणा करण्यासाठी डाळिंब असेल, पपई असेल, कमी दिवसाचे पिकं असतील, वर्षातून 3-4 पिकं काढू शकतात. त्याच्यापासून एखादं पीक जरी समजा आपलं वाया गेलं तरी दुसऱ्या पिकामधून त्याची भरपाई होऊ शकते. असं बागायती शेतीमधून हॉर्टिकल्चर शेतीकडे वळण्याचा, याच्यामुळं हे हॉर्टिकल्चर शेतीकडे वळलो.
यानंतरचा एक फार महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर असं काही कमी वाटत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण अगदी भरभरून अगदी योगदान दिलेलं आहे. कारण या ठिकाणचे जे काही तुम्ही उत्पादन घेत आहात, त्या ठिकाणची जी काही स्वच्छता असेल किंवा जे काही काम असेल, व्यवस्थापन असेल, यावरनं आपल्या उत्कृष्ट अशा व्यवस्थापनाचा अंदाज येतो. यानंतरचा प्रश्न असा आहे की भविष्यामध्ये तुम्हाला काय नेमकं करायचं आहे, आणखी काय उद्योग करायचे आहेत?
भविष्यामध्ये मला शेतीला अटॅच जेवढे काही जोडधंदे करता येतील आणि जेवढं काही समजा 10, 15, 20, 25 माणसाला जेवढं काही काम देता येईल तेवढं काम देण्याचा माझा मानस राहील. शेतीपासून जी काय उत्पादन निघणार आहे त्याच्यावर बाय प्रोसेस करणाऱ्या काही जर योजना आपल्यापर्यंत समजा येत असल्या आणि त्या योजनासाठी पण मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून की शेतकऱ्याला मार्केटिंग करणं अवघड झालेलं आहे. शेतातला जी माल निघतो त्याच मालाची जर आपण आपल्या शेतामध्ये जर प्रक्रिया केली तर त्याचे 1 रुपयाच्या ऐवजी आपल्याला 2-2 रुपये भेटतील. असं करण्याचा माझा मानस आहे.
पाहिलं आपण की जवळबन या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी अमोल बापू करपे यांचा जे काही व्यवस्थापन आहे, खर्च कमी आणि उत्पादन जास्त, रासायनिक प्रक्रियेकडे ते वळलेले नाही आहेत. अगदी सेंद्रिय पद्धतीने जे काही पारंपरिक चालत आले आहे त्याचा अगदी चांगला सदुपयोग करून ते शेती करतायत आणि ते एक यशस्वी शेतकरी आहेत. यानंतरचा एक महत्त्वपूर्ण प्रश्न असा आहे की उभ्या महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी आत्महत्या करत आहेत. या तमाम शेतकरी बांधवांना जे खचलेले आहेत अशा शेतकरी बांधवांना एक प्रगतशील शेतकरी म्हणून तुम्ही काय संदेश द्याल, काय सल्ला द्याल?
माझी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की आत्महत्यासारख्या मार्गाला शेतकरी माणसानं कधीच जायची गरज नाही. आणि शेतीला अटॅच जेवढे काही जोडधंदे आहेत, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, इमूपालन असेल, वराहपालन असेल, की आपल्या शेतीला जेवढे काही अटॅच धंदे करता येते जोडधंदे, तेवढे जोडधंदे करायचे, जेणेकरून शेती तर समजा आता 100% निसर्गावर अवलंबून आहे. निसर्ग कधी साथ देतो नाही देतो. जरी निसर्गानं नाही साथ दिली तरी पण ह्या जोडधंद्यामधून जे काय उत्पन्न आपल्याला निघणार आहे त्याच्यावर आपला व्यवस्थित सगळं हे होऊ शकतं. त्याच्यामुळे आत्महत्यासारख्या मार्गावर शेतकऱ्यानं कधीच जाऊ नये, माझी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती.
सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले डाळिंब असतील, पपई असेल, या ठिकाणची पोल्ट्री असेल, ज्या कुणाला पाहिजे असेल, गरज असेल, त्यांना अगदी चांगल्या आणि दर्जेदार एक सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली या डाळिंब असेल, फळं असतील, ते मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे केज तालुक्यातील जवळबन हे आहे, जे की प्रगतशील शेतकरी अमोल बापू शिवाजीराव करपे. धन्यवाद. न्यूज वन जवळबन, रामदास तपसेसह प्राध्यापक संतोष रोकडे.
न्यूज वन चॅनलच्या बातमीचे प्रायोजक आहेत शुभम बिभीषण मस्के यांचे Tulja Bhavani tea house and tyre works, Savaleshwar, taluka Kaij, जिल्हा बीड. 9503476847. Cycle, motorcycle, rickshaw, taxi, tractor, truck यांचे अर्जंट व खात्रीशीर पंक्चर काढण्याचे सावळेश्वर पैठण येथील एकमेव विश्वसनीय दुकान म्हणजे जय भवानी टायर वर्क्स, सावळेश्वर.